नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रियल गव्हाचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर मग चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे.
चला आराम बोलो. साडे एकोणीस. हा, साडे एकोणीस. साडे एकोणीस. दोन हजार पाच दस पंधरा वीस वीस पच्चीस एकवीसशे एकवीसशे
पाच
पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास छप्पन साठ पैंसठ सत्तर सत्तर अस्सी पचासी नव्वद पंच्याण्णव एकवीस पंच्याण्णव.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे एकवीसशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. अशी क्वालिटी आहे या गव्हाची. आज hingoli market मध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेवीसशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे एकवीसशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी चांगली असेल तर पंचवीसशे असा आज hingoli market मध्ये गव्हाला भाव चालू आहे. गव्हाची आवक आलेली आहे चारशे पन्नास क्विंटलची. पुढील ज्वारीचे बाजारभाव बघूत आता आजचे काय आहेत ते.
पाच रुपये हे बत्तीस पाच बत्तीस पाच बत्तीसशे पाच.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ज्वारीला भाव लागलेला आहे बत्तीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. या क्वालिटीची ज्वारी आहे, बघू शकता अशी आहे. ज्वारीची आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची.
पाच.
पाच रुपये, पाच दहा, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पैंतीस, चाळीस, पैंतालीस, पचास. तुम्हाला बोलायचं ए सव्वीस पन्नास ए खजू करा तीन किलो.
तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.